तू पास आहे रे म्हणे, काही काळजी करू नको. तर ते ते साक्षात महाराजच आले होते.
साक्षात महाराजांनी.
आज हे शेवटलं पारायण, आता याच्यानंतर महाराज मी पारायण नाही करणार. स्वप्नात दुपारी आले, अरे बापरे, मला इतका आनंद हो, या पादुका तू तुझ्याच जवळ ठेवून ये. अशाच दिशा माझ्या हातामध्ये, माझ्या डोळ्यात खरंच तेव्हा पाणी आलं.
जय गजानन. गुरुपौर्णिमाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण श्री अरुण देशपांडे दादा यांची मुलाखत घेऊ. त्यांना गजानन महाराज प्रती काय अनुभव आले आज आपण त्यांच्या मुलाखतद्वारे जाणून घेऊ. तर आज आपण स्वागत करू श्री अरुण देशपांडे दादा यांचे. जय गजानन दादा.
जय गजानन.
तुम्हाला अध्यात्माची ओढ केव्हापासून लागली आहे?
हा, आता हे आमच्या आईपासूनच आम्हाला लागले, कारण की आईनी अशा दिवस काढले होते की तिचा मग नंतर गणपतीवर विश्वास राहिला आणि गजानन महाराज विजय ग्रंथाचे ते पारायण करायची एकवीस अध्यायाची, आणि मधून म्हणून पारायण करायची.
एकवीस अध्यायाची.
रोज तिचा नियमच होता, तीन चार अध्याय वाचूनच हे करायची. आईच्या मंदिरात जाऊन भागवत ऐकायचं, हे सगळं करतो. ते पाहून पाहून मग आम्हालाही थोडी तिकडे गोडी लागली. मग मला तो गजानन महाराजांचा फोटोच आवडायला लागला. आमचा एक छोटाच होता फोटो. आणि मग असं जाता जाता मग ते थोडं लागत गेलं. मग आईकडून काही गोष्टी पण ऐकल्या त्यांच्या. आणि मग एकदा काय झालं की मी बारावीला असताना, तर माझे अनुभव आहे, तर बारावीला असताना आम्हाला इंग्लिश हा विषय कठीण जायचा.
हे तुमचे अनुभव.
असं वाटायचं की बा हा इंग्लिश कसं तरी होतं.
कोणत्या वर्षाची गोष्ट आहे?
ही एकोणीसशे ब्याऐंशीची वगैरे असेल, एक्क्याऐंशी ब्याऐंशीची, कारण की मी शहाऐंशी मध्ये ग्रॅज्युएट झालो.
हा हा.
तर तो इंग्लिशचा पेपर नेमका बिघडला. बिघडल्यानंतर मग लोक चालू, अरे आता हे लोक काय म्हणते, आपलं वर्ष वाया जाईन. बरं त्यावेळेस कसं एटीकेटीचं वगैरे प्रकार काहीच नव्हतं, आता आपलं वर्ष वाया जाईन, हो पूर्ण वर्ष म्हणजे वर्षच वाया जायचं पूर्ण.
म्हणजे एक विषय बॅक तर होल इयर बॅक.
मग काय, मग गजानन महाराजांना हात जोडायचं. मग आठवलं आई ही गजानन महाराजांचं काय केलं. मग एक आईचं एक साराची एक पोथी, त्याच्यात एकवीस अध्याय होते पूर्ण. मग एक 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 वाचायचं.
मोठी पोथी छोट?
नाही, छोटी होती पहिले.
अच्छा.
त्या बारावीला असताना मी त्याची आईचा विजय ग्रंथाचेच करायची. एक अजून एक छोटी पण होती, किंवा एखाद्या वेळेस आईचं नाही जमलं पण करायचे तर आहे, तर मग त्या छोट्या पोथीचं करायची.
हं. हं.
मग ती पोथी मी घेऊन बसलो, आंघोळ झाली की देवाजवळ बसलोय बसलो आणि ती एका एका तासात होऊन जायचं.
किती तास?
एक हा सारच होती ती थोडी.
एकवीस अध्याय म्हणजे साल. हम्म.
पहिल्या सुरुवातीला दीड दीड घंटा लागला, मग नंतर एक एक घंटा, माझ्या पंधरा सोळा वगैरे काहीतरी पारायण झाले असेल रोजचे.
हम्म.
मग नंतर डोक्यात ते विचार, गजानन महाराजांना तर मी सांगितलं की मग रोज म्हणाले मला पास करून द्या, कसंही करा पास करा.
बारावी.
हो बारावी, कारण की काय लोक पाहतात आपल्याकडे, मग काय म्हणतील आपला याचा वर्ष वाया गेलं, त्या भीतीमुळे रोज म्हणायचं हेच. मग एक दिवस असाच बाहेर होतो, भांग भांग करत होतो, बसला होतो बाहेर पाहत वाड्यामधूनच ते मोठ्या त्या मेन गेटवर ते ते बोरीबंदर स्टेशनवर जे गजानन महाराजांनी त्यांना दर्शन दिलं जाऊन, लक्ष्मण हरी जागा त्याच टाईपचे मला ते वाटले पूर्ण. आणि हा विसाव्या अध्यायामध्ये होते.
वीसव्या अध्यायामध्ये येते.
तर ते भगवे कपडे घालूनच होते आणि हातात तसाच दंड, सेम तसं. मला नेमकं अगदी मला मला तेच आठवले, ते तर गजानन महाराज. तेव्हा माझे विजय ग्रंथाचे हे वाचणं चालू करून दिलं ते.
म्हणजे ते तुम्ही आधी वाचलं होतं.
हो, नंतर म्हटलं हे संपल्याबरोबर ते चालूच होतं. म्हटलं अरे, म्हटलं हे तर हे या पोथीचे दिसतात एकदम, कारण की आईची ते पोथी मी घेऊन बसायचो ना, एक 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 फोटो पाहायचो एकवीस अध्यायाचे. त्याच्यामध्ये बरं आमच्याकडली जी ओरिजिनल जी पोथी होती ना, त्याच्यातले फोटो म्हणजे हुबेहूब गजानन महाराज. आता याच्यातले थोडे तरी चेहरे जरा वेगवेगळे दिसतात त्यावेळेस.
आधी जुनी
हो, जुनी पोथी अजूनही आहे माझ्याकडे. मी अजूनही पारायण केलं तर त्याच्यावरच करतो जुन्या पोथीवर.
त्या जुन्या पोथीवर
पण त्याच्यामध्ये खूप सगळ्यांना आता त्याच्यात एक एक प्रकारची शक्ती येऊन गेली आहे, म्हणून ती मी पोथी माझ्याच ठेवली होती. भले आजकाल रोज होत नाही पण कधी कधी होतं. तर ते दिसल्यानंतर मी पाहिलं, अरे मला काही देणार आहे म्हणजे बरं, मी तसं बारावीलाच होतो, कसं काही खूप मोठा नाही. मी लगेच धावत झालो, खिशात हात पाहिला, म्हटलं काय यांना काय खिशात घातलं, नेमके चारणे निघाले पंचवीस पैसे एवढेसे, ते मी त्यांना देऊन दिले.
तेव्हा पंचवीस पैसे होते.
हो होते बरं, त्या पंचवीस पैसे खूप झाले आमच्यासारख्या पोरांना बाहेर खाण्यापिण्यासाठी, ते त्यांना देऊन दिले. तर त्यांनी फक्त एकच शब्द म्हटला मला, तू पास आहे रे म्हणे, काही काळजी करू नको. असा हात दाखवला. मी त्यांना देऊन दिले. म्हटलं टायपिंगले जाणारे येणारे लोक असतात ना, ते म्हणत असतील बा कोणी येते हा पोरगा पा काय म्हणून राहिला काय नाही, म्हणून मी पलटलो. पलटल्याबरोबर त्यांनी आवाज दिला, तू पास आहे रे म्हणे, काळजी करू नको. असं म्हटलं. मी पलटून पाहिलं तर ते घ्यायचं आहे. तर ते ते साक्षात महाराजच आले ते.
साक्षात महाराजांनी दर्शन.
हो बिलकुल, आणि सेम तसेच होते ना. मला अजूनही ते आठवत आहे काही काही गोष्टी.
तुम्ही इतके वर्णन करत आहे तर
हो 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 बिलकुल सेम तसंच.
आणखी काही अनुभव
एकोणीसशे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी ची गोष्ट आहे. मी सीए कडे काम करत होतो. दोनशे रुपये भेटायचे महिन्याचे महिन्याचे.
महिन्याचे?
ते शंकरनगरचे बी एस नासेरी म्हणून होते, तर त्यांच्यासमोर ऑडिटला बाहेर जायचो. तर माझ्या एकदा मनात आलं, त्याला म्हटलं चंद्रपूर वगैरे सगळीकडे फिरून आलो त्यांच्या स्कूटरवर, पुसदपर्यंत गेलो आम्ही दोघं जण ऑडिटला, माहुरी करून आलो, त्याच्यात सगळं झालं. पण एकदा मी साहेबांना म्हटलं, साहेब म्हटलं हे सगळे आपल्याला येतात म्हटलं बँकांचे ऑडिट, शेगावचं येऊन झालं पाहिजे ना एखाद्या. तर ते म्हणे देशपांडे म्हणे येईल म्हणे, तुमची इच्छा आहे म्हणे शेगावची, गजानन महाराज आहे ती पण पूर्ण करेल म्हणे. अहो काही दिवसामध्ये आम्हाला बुलढाणा डिस्ट्रिक्टच्या पाच ब्रँचेस मिळाल्या स्टेट बँकेच्या, हो एस बी आयच्या.
बापरे, एस बी I.
तर त्याच्यामध्ये मलकापूर, मोताळा, बुलढाणा वगैरे हे सगळे होते. खामगाव खामगाव नव्हती, मलकापूर होती. आम्ही मलकापूरच्या ऑडिटला गेलो. तो होता शनिवारचा दिवस आणि रामनवमीचा दुसरा दिवस होता. माझ्या डोक्यात माहीत होतं की आम्ही सगळे, माझ्याजवळ अजून एक असिस्टंट होता आणि आमचे साहेब. साहेब मला मग काय म्हणे, चला म्हणे आपण आता आज मलकापूरचा आटपून म्हणे आणि मग निघू म्हणे. म्हणलो साहेब एवढं बुलढाणा डिस्ट्रिक्टमध्ये आलो, मलकापूरला आलो, तर गजानन महाराजांना काहीतरी तुम्ही काय घेऊन मी करतो म्हणे काहीतरी. नाही तर म्हणे म्हटलं तुम्ही जा म्हटलं, मी एकटा चालला जाईन म्हटलं. नाही तर मला मला खूप ओढ होती शेगावची. तर असंच चालू होतं खामगाव ते याचं झालं मलकापूरचं. तर मलकापूरचे लोक म्हणे आता आम्ही म्हणे चाललो म्हणे, हाफडे होते तेव्हा बँकांना, आता आम्ही चाललोय म्हणे खामगावला जातो म्हणे, ऑफिसची जीप आहे म्हणे, तुम्ही आमच्यासोबत चला म्हणे. तर मी साहेबांना म्हटलं साहेब खामगावला जा. तर त्यांचं म्हणणं असं होतं की तुम्ही खामगावपर्यंत आमच्यासोबत या, तिथून शेगावला जा.
हं.
तर मग तो मॅनेजर काय म्हणे, तुम्ही काळजी करू नका, मी तुम्हाला तुम्ही शेगावला घेतो, मग आम्ही खामगावला जाऊ म्हणून. तर त्यांनी आम्हाला शेगावला पोहोचवलं. पण मग मी म्हटलं साहेब पण त्यांना सांगू, तर म्हटलं रामनवमीचा दिवस आहे, गर्दी भयंकर आहे म्हटलं, मी इथेच आहे, तुम्ही काळजी करू नका हो म्हणे, तुमची व्यवस्था सगळे होते म्हणे, आहे ना ते झालं.
हं.
तर आम्हाला माहीतच नाही बँकेचे लोक इथपर्यंत पोहोचलेले होते म्हणून. ते या बँकेचे जे लोक आमच्यासोबत आले ते कधीतरी शेगावच्या ब्रँचमध्ये होते आणि शेगावची कॅश त्यांच्याकडे जमा व्हायची.
अच्छा. हं.
ते हे लोक तिथे त्यांची इतकी ओळख येऊन गेली ती त्या ऑफिसच्या लोकांशी शेगावच्या. तर आम्ही जसे गेल्याबरोबर आम्ही मैदानातच गेलो, गर्दी तर होती, लांबलचक लाईन होती. म्हटलं गजानन महाराज काहीतरी करावं, काहीतरी व्यवस्था करा. तर काही नाही, तर एक आले त्यांच्या ऑफिसमध्ये ते जिथे कॅश वगैरे मोजतात ते, अरे साहेब तुम्ही आले का वगैरे त्यांच्या बोलले म्हणे. मग त्यांनी सांगितलं हे आमचे ऑडिटर आहे म्हणे, पण यांना घाई आहे म्हणे. ठीक आहे ना म्हणे, तुम्ही हात पाय धुवून या म्हणे, ऑफिसमध्ये आम्ही ते ठेवलं सगळे सामान आमचं, त्यांनी सर्वच दिलं आम्हाला तिथेच, ते सगळं आता मला.
हं.
आणि हातपाय धुतले आणि मला म्हणे या म्हणे. हे जे आपण माहिती का पहिले खाली उतरायचं, पहिले सुरुवातीचं असं होतं ते नाही ना, अरे ते फक्त तो म्हणजे ते एक अशी गाभारात म्हणजे छोटी गुहा होती, म्हणजे या पायऱ्याने उतरायचं तिकडे समोरच चढायचं, दर्शन फक्त एवढ्याशा याच्यामध्ये.
गाभाऱ्यात. मी नाही मी नाही बघितलं. दर्शन होत होतं. मुखदर्शन.
हो बिलकुल, म्हणजे तुम्ही असे इथून खाली उतरली की मग मूर्ती बसली समोर पूर्ण अशी, ती महाराजांची ओरिजिनल जी आहे तिथे त्यांची, त्या असेच जायचं.
हां. अच्छा. महाराजांची ओरिजिनल.
मग तिथे काय गुदमरलं नाही म्हणून तिथे पंखे पण लागलेले राहायचे बाहेरून आलेले एकदम.
हं,
तशा ह्याच्यात इतकं सुंदर आम्हाला त्यांनी त्यामधून सोडून दिलं, लाईन थांबवून दिली, म्हणजे दंडा घातला आम्हाला, म्हणजे तुम्ही निघा, म्हणजे पाच मिनिटात दर्शन झालं तिथं.
हं. आणि तुम्ही लगेच नागपूरला निघाले.
हो, म्हणजे मनात जे जे होतं की महाराजांच्या कृपेने त्यांनी माझं सगळं पूर्ण केलं, म्हणजे कधीच मला नाही. आणि त्याच्यानंतर जे आहे नोकरीच्या बी, तर मला नोकरीनंतर पण मी कंटाळून गेलो असं प्रत्येकच म्हणायचं, आज हे शेवटलं पारायण, आता याच्यानंतर महाराज मी पारायण नाही करणार. हो नोकरीचं तुम्ही मला नोकरी न देताना मी आता हे शेवटलं, याच्यानंतर नाही फक्त.
नोकरीसाठी.
पण हो मनातून बोलत तुम्ही तसंही, पण इच्छा नव्हती सोडायची मला.
असंच करता करता म्हणजे आली दत्तजयंतीच्या ह्याच्यात लागले, तिथं पारायण केलं. माझं ठरलेलंच होती, कधी दसऱ्याला करायचं, कधी हे दशमी एकादशी एकादशी अशी असं म्हणून त्याच्या उभ्या इतकं त्या तोंडात बसून गेलेलं आहे.
हम्म.
ती श्रद्धा की एकवीस.
एकवीस अध्यायाची
आणि हे झाल्यानंतर तो नैवेद्य जो मी दाखवला दत्त जयंतीच्या वेळी, मी स्वतः तो भात बनवला, घरी कोण नव्हतं म्हणून त्याच्यात मीठही नव्हतं,
म्हणजे पारायण केलं ते
पारायण केलं म्हणून महाराजांना नैवेद्य दाखवलं,
म्हणजे पॅरेंट्स घरी नव्हते.
पारायण करून कुणीच नव्हतं. माझं पारायण झालं ना, मी भात शिजवला, मसाले भात, त्याचा नैवेद्य दाखवला दोन ताटांवर.
हां. मसाले भात.
मला दुपारी महाराज दोघेही बसलेले दिसले.
तुम्ही टेस्ट नाही पाहिली म्हणजे नैवेद्य झाल्यावर?
नाही नैवेद्यात हा नाही, हा नैवेद्य झाल्यानंतर मी खाल्ला, मी खाल्लं.
हां.
अरे म्हटलं आज मीठ नाही टाकलं. मग हात जोडले, महाराज मी आज मीठ नाही टाकलं म्हटलं, जाऊ द्या म्हटलं आता. पण मी सुद्धा भात तो तसाच खाल्ला, मी मीठ नाही टाकलं माझ्या ह्याच्यात.
हम्म.
म्हटलं महाराजांनी तसंच खाल्लं ना, मी पण तसंच खाल्लं. स्वप्नात दुपारी आले, दोघं एकमेकांशीच बोलून राहिले, माझ्याशी नाही. हे नेऊन हसले असे, भात केला आणि मीठच नाही टाकलं म्हणजे ते
कोण कोण? गजानन महाराज आणि दत्त
गजानन आणि दत्तात्रय. मग नंतर माझं दत्ता गुरुचरित्राचं हे चालू केलं, हा सप्ताह वगैरे चालू झालं.
सप्ताह.
मग नोकरीसाठी मग माझं हे चालूच होतं. तर महाराजांना तर मी म्हणायचं दत्तात्रय नाही म्हटलं. शेवटी पुण्याला गेल्यानंतर नाही महाराजांना म्हटलं मला जर का नोकरी लावायची असेल तर दत्ताच्या सप्त्यामध्येच लावा.
हम्म.
तोच अनुभव आला. मी प्रायव्हेट कंपनीत होतो, तिथे मला मिटिंगला जावं लागलं दत्ताच्या सप्ताहामध्ये. मी का करता मी पुण्याला, त्या डब्ल्यू डब्ल्यू इंडिया म्हणून कंपनी आहे, इंटरनॅशनल चॅरिटी ट्रस्ट.
कुठे? पुण्याला. हम्म.
तर तिथे पाठवल्यानंतर मी माझ्या डायरेक्टरना म्हटलं हो माझा सप्ताह नाही, ते काही करा तुम्हाला जावंच लागेल पुण्यात.
पुण्याला.
काय करू गेलो बा, कंटाळा येत होतो. पुण्याची मिटिंग झाली, तिथल्या त्या ऑफिसच्या माणसं पुराला म्हटलं, याला मला तू गणपतीच्या देवळात घेऊन जा, दगडूशेठ हलवाईचा गणपती प्रसिद्ध आहे तो, खूप छान आहे आणि सुंदर आहे हो.
हम्म. प्रसिद्ध. खूप सुंदर आहे.
तिथे गेलो तर त्यांना मी म्हटलं गजानन महाराज, त्या गजाननाला आता म्हटलं हात जोडतो तुला, काहीतरी कर. मी वर्षभरापूर्वी म्हटलं दत्तजयंती सप्त्यामध्ये इंटरव्ह्यू दिलेला आहे बँकेचा, आता मला कुठलाच चान्स नाही, कोणत्याच बँकेत नाही, मला येऊ शकत नाही, कारण की वय वाढून गेलं, तर लिमिट झाली, याचं काहीतरी कर, मला ऑर्डर गेल्याबरोबर मला मिळेल.
हम्म. गणपती
गणपतीला म्हटलं, गणपती माझ्यासाठी गजानन एकच होतं. जसं मी घरी आलो वर्धा रोडला ऑटोमधून उतरलो, माझा पुतण्या शाळेत चालला होता, तो म्हणाले अरुण काका तुमचं ते काहीतरी आलाय बघ ना नागपूरहून आली. अरे बापरे, मला इतका आनंद हो. म्हटलं काय आलं पाहिलं तर मला म्हणून तुम्हाला आता एक तारखेपासून जॉईन व्हायचं आहे ऑफिसमध्ये.
ऑफर देतो.
आणि सांगायचं म्हणजे या ऑफिसमध्ये कोणीच नाही.
कोणतं?
त्या डब्ल्यू डब्ल्यू इंडियाला डायरेक्टर बाहेर गेला. म्हटलं आता राजीनामा देऊ कसा, तुम्ही दिल्लीला पाठवा तुम्ही. तुम्ही त्याला फॅक्स केला, तोही केला. नंतर ज्या दत्ताच्या सप्ताचे दिवस
तेव्हा तिथे असं टाइम पिरियड नव्हता का की एक महिना काम करावंच लागेल, दोन महिने काम करावंच लागेल?
ते असं होतं की तुम्हाला पंधरा दिवसाची सॅलरी सोडून द्यायची. मी ती तयार करतो.
अच्छा, अच्छा. ओ.
मी त्यांना सगळं लिहून दिलं राजीनाम्यात, मी हे सोडलं करा, मला वेळ अशी अशी ऑफर आलेली आहे.
हं,
फॅक्स पाठवून दिला. तीन दिवस वाचले होते. तीन दिवसाचा दत्ताचं पारायण केलं सप्ताह.
हं,
मग नंतर जॉईन झालं. ही सगळी आमच्या महाराजांची कृपा. आणि महाराजांनी मला खरंच प्रत्येक वेळेस मी जे जे बोलत गेलो ते ते म्हणत गेलो. शेवटला अनुभव म्हणजे असा होता माझा की मी आपले दिलीप सावरकर आमच्या ऑफिसचे, हां माझे कलिग होते, तर ते त्यांच्या सेक्शनला मी आलो ट्रान्सफर.
हं. तुमचे कलीग.
तर ते आमचं क्लिनिंग सेक्शन होतं तिथे मला वेळेवर माझ्या बहिणीचा फोन आला. ते म्हणे भाऊजी उद्या तुम्हाला चालायचं आहे का म्हणे आमच्यासोबत. म्हटलं हो वेळेवर मला सुट्टी म्हणलं, पहा म्हणे जाऊ म्हणे होऊन जाईल म्हणे. मग त्याच्यामुळे पुन्हा हात जोडले, शेगावला जायचं मग.
कुठे?
हो तर ते म्हटल्यानंतर गजानन महाराज काहीतरी जमू द्या, सुट्टी जमू द्या.
शेगावलाच.
सुट्टी झाली, वेळेवर सुट्टी सांगितली. तर आमचे दिलीप सावरकर जे होते कलिग, त्यांनी मला म्हटलं छोटू कुठं चालला रे तू?
हं.
म्हटलं हो शेगावला चाललो. थांब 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 म्हणे, मला एक काहीतरी द्यायचं आहे, ते तू तिथं पोचून दे. त्यांनी एक चेक दिला मला मोठा, हा फक्त तिथं देऊन दे म्हणे. तर ठीक आहे. तर ते देणगीच्या ठिकाणी गेलो, तर त्या चेकच्या त्यांनी रसीद वगैरे तर दिले, पण त्याच्यात मोठा अहेर पण दिला. तर अहेर मी पाहायला खूप मोठा होता तो, सगळे प्रसाद वगैरे होता, कपडे होते सगळे, सोबत पादुका पण. पादुका जशा त्यांनी पादुका दिल्या तर माझी माझी बुद्धीच त्याच्यात चालली आहे. मी म्हटलं अरे आता हे आपल्याला मिळायला पाहिजे म्हटलं, ठेवलं. मग मिसेस पण होती, पोरगाही होता. आम्ही पुन्हा वापस येताना तेच चालू होत्या, म्हणजे माझ्या डोक्यात तर तेच, अरे यांना काय, यांना हे तर मिळालं पादुका, त्यांना तर ऑलरेडी प्रसाद मिळालेला आहे तरी. पण गजानन महाराज म्हटलं आता हे करा म्हटलं, जामसिंगाच्या हातून तुम्ही पादुका पाठवल्या म्हटलं, आता या माझ्याच हातून पाठवलेल्या पादुका मला द्या. <laughs> सेम हो महाराजांनी माहीत मनात तेच चालू माझं त्याच्यामध्ये बोलतात.
महाराजांना.
तर असं चालू झालं तर मिसेस घरी आलं, पोरगाही मला म्हणे बाबा जाऊ द्या ना म्हणे, त्यांना हे काय देता म्हणे, पादुका आपल्याकडे ठेवा म्हणे, बाकीचं देऊन त्यांना. त्यांना म्हटलं नाही रे, त्यांचा तो प्रसाद आहे, त्यांना द्यावाच लागेल. आता त्यांची महाराजांची इच्छा असेल, माझी तर आहेच म्हटलं आपल्याजवळ ठेवलं पाहिजे, ते आपल्याला देतीलच म्हटलं, त्याचं काही हे नाही. मिसेस म्हणे जाऊ द्या ना म्हणे, ठेवून द्या म्हणे, आपल्याचकडे ठेवून द्या म्हणे पादुका. रात्री एकला मी घरी बोला बोललो, तिथंच ठेवला देवाजवळ. दुसऱ्या दिवशी मी अभिषेक केला, पण अभिषेक करतानाही त्यांना एकवीस आवर्तन करताना अथर्व शिक्षाचे डोक्यात हाच विचार, ते करून प्रत्येक आवर्जन म्हणजे तिकडे लक्षच नाही.
त्या पादुकाचा अभिषेक केला.
हा, पादुकांना त्या शेगावरून मिळाल्या होत्या ना, तर यांना मला पोचून द्यायच्या होत्या दुसऱ्या दिवशी.
हा,
मी मग तशा कशा पोचून, मी म्हटलं आता महाराजांच्या पादुका आल्या तर घरी तर ठेवू आणि पूजा करून तर देऊ, म्हणजे तेवढं तर काहीतरी मला मिळेल महाराजांच्या पादुकांचा हात.
अभिषेक बरोबर.
बस, पण डोक्यात विचार तेच की अरे सगळं आपल्याला ह्या मिळायला पाहिजे. सावरकर तर इतके आहेत, इतके भक्त आहेत, त्यांना तर खूप अनुभव आहे, त्यांना पादुका असेलच, त्यांच्याकडे जाते कुठे, त्यांना प्रसादच मिळालेला म्हटलं. हा डोक्यात विचार करतो आणि नैवेद्य दाखवलं. आमचं जेवण वगैरे झाल्यानंतर मग मिसेसला म्हटलं चल आता जाऊ म्हटलं आपण. मग आम्ही आलो सगळं तिकडे सावरकरांकडे, दिलीप सावरकर.
सावरकर.
तर त्यांच्या घरी गेल्यानंतर ते होतेच समोर. त्यांना मी म्हटलं हे काय म्हटलं तुमचं सगळं वगैरे आलं आणि सगळ्या ते पादुकांचे त्यांनी सगळं पाहिलं, पादुका वगैरे अशा पाहिल्या त्यांनी. आणि माझ्या डोक्यामध्ये विचार आहे, म्हटलं हे पाहून राहिले म्हटलं पादुकांकडे, हे घरात ठेवते का मला देते, कारण माझ्या डोक्यात आहे की मला या मला पाहिजे आता. पण त्यांनीच सगळं घडवून आणलं होतं आणि माझ्या मनात जसं होतं तसं महाराजांनी घडवून दिलं. ते दिलीप सावरकर आम्हाला म्हणाले, मला छोटू एक काम कर म्हणे, या पादुका तू तुझ्याच जवळ ठेव म्हणे. अशाच दिशा माझ्या हातामध्ये, माझ्या डोळ्यात खरंच तेव्हा पाणी आलं. म्हणजे खरंच असं म्हणजे मनातलं म्हणजे, आणि प्रत्येक वेळेस महाराजांनी माझ्या एकदम होतं, त्याच्यानंतर मी त्यांना मागणंच बंद करून दिलं. आता फक्त एवढंच म्हणतो की तू अशीच माझी माझ्यावर कृपा ठेव, जसं चाललं तसं चालू दे, बस कुठेही असं मागे पाहिलं.
खूप सारे अनुभव आहे, आणखी तर खूप राहिले आहे.
हो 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 बिलकुल कधी हो हो बिलकुल हो हो धन्यवाद.
आपण नेक्स्ट टाइम पण एक असंच व्हिडिओ घेऊ. आता टाइम लिमिट कमी असल्यामुळे तुमचा खूप खूप धन्यवाद, तुम्ही मला मुलाखत दिली आहे.
जय गजानन, जय गजानन.
जय गजानन.